गुरुवर्य महंत रामगिरी महाराज मठाधिपती सरला बेट यांचे हबप भागिनाथ महाराज तांबे यांच्या निवासस्थानी संत भोजन. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी तिडीवाडी, तालुका वैजापूर येथे वार्षिक सप्ताह निमित्त गुरुवर्य महंत रामगिरी महाराज मठाधिपती सरला बेट यांच्या कारल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. त्यानंतर हबप भागिनाथ महाराज तांबे यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात महाराज मंडळी व परिसरातील भाविक भक्तांच्या उपस्थितीत संत भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक नामांकित महाराज मंडळी उपस्थित होती व यावेळी सरपंच सुदाम अहेर, सुभाष डुकरे, माजी सरपंच साहेबराव सोमवंशी, सुरेश तांबे, उपसरपंच रामनाथ चव्हाण, सुरेश निकम, रामहरी चव्हाण, विष्णू चव्हाण, रामेश्वर पवार, गजानन चव्हाण, राजू तांबे, जगदीश तांबे, अजिनाथ तांबे, अशोक केरे, राजेंद्र जाधव, शुभम जाधव, नितीन डुकरे, गणेश डुकरे, सुमित डुकरे, संदीप तांबे, कृष्णा कार्डेले, गोकुळ डुकरे, बावचे चोपदार साठे, चोपदार माधव केरे, किरण डुकरे, आदित्य पदार, नंदू रहाणे, गणेश रहाणे, रेवनाथ रहाणे, मयूर चव्हाण, युवराज खेडकर, प्रभाकर खेडकर, विवेक मिसाळ, संदीप अवळे सह यावेळी आविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री अशोक वरकड पाटील, सचिव श्री योगेश निकम पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच अनेक भाविक व गावातील परिसरातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी योगेश पाटील निकम. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.